देशाचा सर्वोत्कृष्ट खासदार संसद रत्न पुरस्कार प्राप्त जिजाऊ सावित्रीची लेख आदरणीय खासदार सुप्रिया ताई सुळे बोलतायत विहांच्या हस्ते वैभव पाटलांचा सन्मान होतो विहांच्या शुभ असते विहांकडून ताई दादांना या ठिकाणी प्रचारासाठी लहान मुलगाची खऱ्या अर्थानं देण मिळते आणि जोरदार टाळी मंडळी वातावरण फिरलंय आणि तुतारीना महाराष्ट्राला घेरलंय कामगिरी ज्यांची दमदार तेच खानापूर विधानसभा मतदार संघाचे वैभव दादा होणार दोन हजार चोवीस चे विद्यमान आमदार जोरदार तारी वैभव दादा पाटील यांच्यासाठी वातावरण अगदी आपलं आहे वातावरण फिरलं आणि महाराष्ट्राने घेरलंय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी नमस्कार आज आपण सगळे खानापूर विधानसभा संघाचे वैभव दादा होणार दोन हजार चोवीस चे विद्यमान आमदार जोरदार ताई वैभव दादा पाटील यांच्यासाठी वातावरण अगदी आपलं आहे वातावरण फिरलं आणि महाराष्ट्राला घेरलंय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी नमस्कार आज आपण सगळे आटपाडी विसापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने जमलेलो आहोत तुमचा नंबर किती आहे गंमत बघा ए माझा माझ्या पांडुरंगावर फार विश्वास आहे आणि माझा डायरेक्ट कनेक्शन आहे कोण मध्यस्थी वगैरे मध्ये नाही आणि माझ्या पांडुरंगाला मी नेहमी भाषण सुरू करायच्या आधी विचार करते की आता भाषण काय करू मी काय त्यांच्या सगळ्यांसारखी भाषण लिहून बिहून आणत नाही आपण जो आहे दिलसे होत आहे तर तिथे जाऊन जे मनापासून वाटेल ते दिल खोलके बोला करू कारण का आपलं नातं नुसतं मेंदूनी नाही चालत मेंदू बरोबर मनी लागतं आणि दुसऱ्यांनी लिहिलेली भाषणं मी वाचत नाही मी माझा मेंदू वापरते <laughs> थोडासा दिलाय देवानी आणि आई वडिलांनी इथे <laughs> विचार करत होते वैभव भाऊ तुम्ही चार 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 करत होता तुम्हाला माहिती आहे तुम्हाला चार नंबर का मिळाला माहिती आहे नाही माहिती बघा मोठी बहीण याच्यासाठीच असते खा ना पू र वी सा योगायोग कसा असू शकतो मला सांगाओ पत्रकारांना खूच तो पत्र हे ना बात असं कसं होऊ शकतं बाबा मग सोडून चार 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 करतो आणि मी हा कागद सहज हातात घेतला म्हणलं ओळखपत्र तरी बघूया आणि मी हे बघितलं म्हटलं रे रामकृष्णारी सीट लागली आपली चार नंबरचा बटन खानापूरचा मतदार चार पाडी चार विसापूर कुठल्या तिन्ही कुठे गेला तरी चारच दाबता येते तू काय काळजी करू नको समोरच्या डिपॉझिट राहील एवढी चार मतं बाबा एका सशक्त लोकशाहीमध्ये इतना बनता है, है। तो हक बनताय एवढं तर पाहिजेच पण हे तुमचं भाषण ऐकून मला गंमत वाटली मी ऐकत होते जोरजोऱ्याचं भाषण मला थोडंसं तुमच्या भाषणात एक प्रॉब्लेम होता फक्त तुम्ही वाईट वाटून घेऊ नका म्हणजे मी का मला काही वाईट नाही वाटलं थोडंसं वाटलं अगदीच खोटं नाही बोलत पण तुम्ही म्हणला तुमचा नंबर देशात पहिला आला तुमचा पहिला आला ना त्याच्यामुळे माझा दुसरा आला थोडासा इत इतना तर रुषण्याचा हक्क मला बनतो कारण का तुम्ही पहिला आल्यामुळे माझ्या मतदारसंघात स्वच्छतेत आम्ही दोन दो नंबरला दो कितना मजा येते थे त्याला आपला हा हा करतोय त्याला मजा येते मनापासून आता आता या इलेक्शनला आपण एकाच बाजूला आहोत पण पुढच्या स्वच्छतेच्या आपलं जेव्हा लढाई होईल ना तेव्हा आपण दोघांची कॉम्पिटिशन <laughs> हे बघा आम्ही दोघं वैचारिक लढावी आहोत पण जेव्हा तुमची वेळ येते ना तेव्हा आम्ही आपापल्या मतदारसंघाच्या बाजूनी असतो त्याच्यामुळे तुम्ही सफाई जास्त चांगली करणार का आम्ही सासवडला सफाई करणार याची लढाई सुरू तुम्ही लक्ष ठेवा पण नंतर माझ्या लक्षात आलं तुम्ही सगळे ह्यांच्या बाजूचे मा मी एकटीच इकडे <laughs> पण मला अभिमान वाटतो आणि मी आता ठरवलंय की आठपाटीला आज आली आहे मी परत महिन्या दीड महिन्यानी चुपचाप एकटीच येणार आहे आणि मी बघणार या बाबा सफाईसाठी काय काय करतो म्हणजे ते मी थोडं कॉपी करून माझ्याकडे पण करी <laughs> आणि मी त्या देवाभाऊ सारखं कॉपी नाही करणार दोन पक्ष फोडून पास झाले वगैरे की आठवडीच कॉपी करून पास झाले असं नाही करणार थोडंसं तुमच्याकडून शिकू <laughs> काहीतरी करू आणि आपली सगळी शहरं जे कैलासवासी आर आर आबाचं स्वप्न होतं की हा महाराष्ट्र स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित असला पाहिजे ते आर आर पाटलांचं स्वप्न आपल्याला पुढे मिळत आणि संपूर्ण भाग तुमच्या आणि आदरणीय पवार साहेबांचे प्रेमाचे सात दशकाचे ऋणानं आहेत आपण दोघं या नव्हतो तेव्हापासून आपले कौटुंबिक संबंध राहिले अरे इलेक्शन येतात जातात गोष्टी होतही राहतात त्याच्यात कधी विरोध होतो कधी होतो मा... मला एका मुलांनी चिठ्ठी दिली वैभव भाऊ तुमचं भाषण चालू असताना की आपल्यापैकीच एक आता विरोधी लढत ठीक आहे लोकशाही आहे पण आता त्यांनी कदाचित पक्षाचा थोडासा त्यांना वाटलं असेल की ते योग्य असेल हरकत नाही पण त्यांचा मान सन्मान मी करते एका सशक्त लोकशाहीमध्ये पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचं चिन्ह आणि आदरणीय पवार साहेब हे फक्त वैभव दादांच्या मागे आहेत हे सांगायला मी इथे आलो आणि ज्यांनी बंडखोरी काही कारणामुळे केली असेल त्यांचा कारखाना का आहे बरोबर मी तुम्हाला शब्द देते त्यांनी जरी बंडखोरी केली असेल ते दुखावले गेले असतील जे काय असेल ते इलेक्शन झाल्यावर तुम्ही आमदार होणारच आहात त्याच्यामुळे आमदाराची जबाबदारी जास्त असते तुम्ही आमदार झाल्यावर माझी एक अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही जा त्यांची भेट घ्या त्यांच्या कारखान्याला आपल्या सगळ्यांच्या वतीने शब्द द्या की तुमचा कारखाना याच्यामध्ये आम्ही ताकदीने उभं राहो इलेक्शन्स होतील ठीक आहे एखादा दुखवला गेला ओके का अगर काम करायचं असेल ना तर दिल बडा होण्याचे त्याच्यामुळे मन मोठं आहे आणि महिलांचं असतंच महिलांना सांगावं लागत नाही आमच्या महिला इतक्या चांगल्या असतात ना वैभव भाऊ निवडून आल्यानंतर माझ्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत म्हणजे एक आणि दोन मध्ये लढाई चालू राहील ती स्वच्छतेबद्दलचा तो विषय जरा बाजूला ठेवा तापुरतो पण शेवटी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे आमदार होणार आहे माझ्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि अपेक्षा करत असताना सगळ्यात मोठी अपेक्षा आणि मागणी मी तुम्हाला करणार आहे की ह्या राज्यामध्ये उद्धवजींनीही तो शब्द दिलाय शिवसेनेवाले असतीलच कोण उद्धवजींनी परवा व्यासपीठावर एक शब्द दिला आणि एक महिला म्हणून मला इतका अभिमान वाटला उद... त्या गोष्टीचा की आणि त्या सरकारचे तुम्ही अविभाज्य भाग असणार आहेत त्याच्यामुळे तुम्ही या महिलांच्या समोर जो उद्धवजींनी शब्द दिला तुम्ही पुन्हा म्हणते की बाकी चालू राहील सगळं काम पण आम्हाला एक शब्द द्या की पुढची पाच वर्ष तेल आटा तू जे काय आमच्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये महागाई तुम्ही वाढवणार नाही हा शब्द आम्हाला तो उद्धवजींनी दिलेला आहे कारण का बाकी सगळं इलो त्या महागाई बेरोजगारीला कंटाळलो घरी गेलं पाऊल ठेवलं नाही की माझी आई सुरू करते आज परत महागाई सुरू झाली आणि ही गोष्ट खरी आहे तेलाचा डबा तुम्ही बहिणींबद्दल मगाशी बोलला आमच्या लाडकी बहीण योजना ह्या राज्यातली सगळ्यात लाडकी बहीण मी आहे लोकसभेला लाडकी नव्हते लोकसभे नंतर लाडकी झाले ठीक आहे आता तो इतिहास हे गमतीचा भाग झाला पण काही गोष्टी फार गांभीर्याने घ्यायच्या असतात बहीण भाऊ बहिणीचं नातं ना हे एक, एक पवित्र नातं असतं आणि दुर्दैव आहे की या सरकारला त्या नात्यातलं पावित्र्यच कळालं नाही पंधराशे रुपये किंमत रावली हो आमच्या नात्याला जर आमच्या भावानी मागितलं असतं ना तर जेवढं असतं नसतं तेवढं सगळं प्रेमाने देऊन टाकलं असतं काय लागतं ते मी तर रामकृष्ण हरी आहे खाली हात आयंगे और खाली हात जायगे कुठलं गठुडं घेऊन जाणार आहे मी मला सांगा पण पंधराशे रुपये दिले मी टीका केली म्हटलं अरे नात्याला पंधराशे रुपयाची किंमत त्यांनी माझ्यावर हल्ला केला की अरे ज्यांनी ज्यांचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन झाला त्यांना काय पंधराशे रुपयाची किंमत करणार मान्य आहे हो झाला माझा जन्म सोन्याचा चमचा घेऊन त्याच्यात माझी काय चूक ते माझे आई वडील आणि आजी आजोबांचं कर्तव्य माझं नाही कारण का एक तुम्हाला सांगते माझा हातात या सहा बांगड्या आहेत या सोन्याच्या बांगड्या आहेत या ना माझ्या आहेत ना माझ्या आईच्या आहेत ह्या बांगड्या शारदाबाई पवारांनी आयुष्यभर हातात घातलेल्या आहेत त्यातल्या आमच्या जेव्हा आजींच्या गोष्टी दिल्या तेव्हा शारदाबाई पवारांच्या सहा बांगड्या माझ्या आईला गेल्या माझी आई सोन्याचं काही घालत नाही माझ्या आईला कधी पाहिलं असेल तुम्ही लांबून फार कमी लोक माझ्या आईला बघतात कारण का माझी आई कुठे जात नाही आणि तिला कॅमेरा तर अजिबातच आवडत नाही घरातले पण फोटो काढायला म्हणायला लागतं दोन मिनटं दोन मिनटं ते खूप तो कॅमेरा नाही एक फोटो तर काढ तर या सहा बांगड्या सोन्याच्या या शारदाबाई पवारांच्या आहेत माझ्या या बांगड्या का सोन्याचा चमचा हा माझ्या आजी आजोबांच्या शेतीच्या कष्टाच्या पैशाचा आहे या कुणाच्या ईडी सी बी आयच्या बांगड्या नाही आहेत म्हणून मी ताकदीने भाषण करू शकते ही ताकद येते कुठून असं मला बरेच लोक विचारतात ही ताकद नाही हो मी तुमच्यासारखीच एक मुलगी आहे मला भांडायचं कसं हेही माहिती नव्हतं कधी वेळच आली नाही आई वडिलांना एकुलती एक पवारांकडे सगळ्यात लहान लग्न होऊन सासरी गेले तरी मोठी नणन सासू ज्यांनी खरंच माझ्यावर फार प्रेम केलं आजही करतात त्यामुळे कधी भांडायचा वेळ आलाच नाही त्यामुळे भांडायचं कसं हे माहितीच नव्हतं असा बॉम्ब पडला तो दिवस आणि आजचा दिवस एक दिवस भांडल्याशिवाय जातच नाही नवरा पण घरी आल्यावर म्हणतो आता आवाज खाली घरी आलाय भांडायचं बाहेर इकडे नाही अशी परिस्थिती झालेली आहे आणि हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे सेनेवरी जो घात झाला जे चिन्ह आहे ना ते चिन्ह हे बाळासाहेब ठाकरेंनंतर ते चिन्ह उद्धवजींच आहे हे मला इथे येऊन तुम्हाला सगळ्यांना सा सांगायचं हे सगळ्या पक्षांमध्ये जे विभाजन झालं हे आदृश्य शक्तीचं कट कारस्थान आहे त्यांनी महाराष्ट्रावर कधी प्रेम केलं नाही दिल्लीनी नेहमी वाईट नजरेनेच महाराष्ट्राकडे पाहिलं काय चुकलं होतं महाराष्ट्राचं अहो आमचे पक्ष फोडले चिन्ह नेलं तरी ठीक आहे पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवक आणि युवतीसाठी ज्या सहा लाख नोकऱ्या मेरिटवर आपल्याला मिळाल्या होत्या त्या दुसऱ्या राज्यात गेल्या कशा मला याचं उत्तर द्या दोन दिवसापूर्वी आले होते तेव्हा तुम्ही जाब विचारायला पाहिजे की तुम्ही सगळ्या मोठ्या पदावर आहात मग आमच्या पोरांच्या हक्काच्या नोकऱ्या गेल्याच कशा आव इथे पोलीस आहेत सगळे मी न विचारता आता मी तर काय त्यांना ओळखत नाही ताई तुम्ही एक नंबरला ज्या उभ्या आहेत मला खरं सांगा तुम्ही तुम्हाला नोकरी कर कुठल्या वर्षी मिळाली दोन हजार दोन हजार चौदा तुम्हाला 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 कुठ आबा तुम्हा काय म्हणला दोन हजार चौदा दोन हजार अकरा तुम्ही दोघी चौदा हे सगळे आबाचे प्रॉडक्ट आहेत म्हणजे <laughs> या राज्यामध्ये सगळ्यात मोठी पारदर्शक पोलीस भरती कोणी केली असेल तर ती कैलासवासी आर आर पाटलांनी केली आहे हा या राज्य सगळे आहेत सगळ्यात मोठी पारदर्शक भरती आणि आबा आणि आत्ता आमचे काय नवीन नाव आहे त्यांचा देवा भाऊ हे तुमचा बॉस एकांबन करा तुम्ही मला पोलिसांच्या समोर त्यांच्या मंत्र्याला नावं नाही ठेवायची पण ही गोष्ट खरी आहे की आबा गेल्यानंतर ह्या राज्यात एकही मोठी भरती झालेली नाही मी तुम्हाला शब्द देते की तुम तुम्ही ज्या सरकारमध्ये तुम्ही असणार आहात त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ह्या राज्यातली सगळ्यात मोठी पारदर्शकपणे केलेली पोलीस भरती आणि सरकारी नोकऱ्यांची भरती आपण करतो पारदर्शकपणे जर आबा करू शकत असाल तर आपणही करू शकतो अरे काय चाललंय यांच्या मंत्रिमंडळात बदलापूर बंदूक घेऊन कधी आबाला बघितलंय बंदूक घेऊन राहिलेलं तुम्हाला असा गृहमंत्री पाहिजे जो बंदूक घेऊन पोस्टर दाखवतो बंदूक यांच्या हातात शोभते आपल्या हातात नाही आपल्या हातात काय शोभतं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपल्या हातात शोभतं आपण बंदूक नाही घेऊ बंदूक त्यांनी घ्यायची आपण संविधान घ्यायचं आणि आपली ही लढाई ही तुमचं सगळं भाषण ऐकत होते तुमच्या सगळ्या भाषणामध्ये या भागाचा सर्वांगीण विकास करायची तुमची इच्छा या भागात होणाऱ्या बेरोजगारीचा प्रश्न कारखान्याचा प्रश्न मी शब्द तुम्हाला देते की आपलं सरकार आल्यावर या संपूर्ण मतदारसंघात यांच्या मागे प संपूर्ण सरकार हे ताकदीनी राहील आणि तुमचे मूलभूत हे सगळे प्रश्न आहेत माझी एकच अट असेल की पुढच्या वेळीस जेव्हा तुमचा देशात पहिला नंबर येईल ना तेव्हा आपण तो फिफ्टी फिफ्टी घेऊया तुम्हालाही पहिला आम्हालाही पहिला असा प्रयत्न मी करीन बघूया जमत आहे का नाही मला म्हणतायत करा प्रयत्न पण मला अभिमान वाटतो की अशी नवीन पिढीचे लोक येऊन काहीतरी नवीन चांगलं करू पाहता खरं तर पडीला आज हे सगळे चॅनलवाले आहेत ना यातले फार मोठे चॅनलवाले आठवाडीला राहिलेले आहेत शिकलेले आहेत मी आज त्यांचं नाव घेणार नाही इलेक्शन आहे म्हणून त्यांच्याशी फार चांगले संबंध मला आहेत त्याच्यामुळे आठपाडीमध्ये आज महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पत्रकार कोणी दिला तर तो आठपाडीने दिला हे कौतुकाची गोष्ट मी नाव एवढ्यासाठीच घेत नाही आहे कारण का इलेक्शनचे दिवस चालले तुमचा गुलाल खेळायला येईन तेव्हा नाव झोऱ्यात घेईन त्यांचं आणि मला अभिमान वाटतो की एक मराठी माणूस आठपाडीमधून फार दिल्लीपर्यंत आठपाडीची आठवण घेऊन आज एका लोकशाहीमध्ये एका अतिशय मोठ्या चॅनलमध्ये दिल्लीपर्यंत आपला लेख पोहोचतो ही आपल्यासाठी एक अमित गोष्ट आहे आणि समता आणि संधी कशातून येते तर ती शिक्षणातून येते आणि त्याच शिक्षणात अतिउत्तम काम तुम्ही सगळे मिळून करता याचा मला सार्थ अभिमान आहे आज या सगळ्या रणधुमाळीमध्ये महागाई बेरोजगारी आणि ह्यांनी केलेल्या प्रचंड भ्रष्टाचाराच्या विरोधात माझी लढाई आहे माझी लढाई वैयक्तिक कुणाशी नाही माझी लढाई वैचारिक आहे तुम्ही जर महागाई वाढवली तर माझी लढाई आहे तुम्ही बेरोजगारी वाढवली माझी लढाई तुमच्याशी होणार आहे तुम्ही माझ्या पोरांच्या हक्काचा ताटातला ता घास जर दुसऱ्याला दिला तर माझी तुमच्याशी लढाई आहे भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष स्वतःच्या स्वार्थासाठी आज राजकारण करतात त्यांचे संस्कार भारतीय जनता पक्ष आधी चांगला पक्ष होता संस्कारी होता आता संगतीचा प्रॉब्लेम झाला संगत खराब झाली आहे म्हणून पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष पण खराब झाले दोन गोष्टी सांगून माझं भाषण संपवते मला खरं सांगावं वैभव दादा तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या आपण सगळे एकत्र काम करतो कधी असा कोणीही लोकप्रतिनिधी बघितलाय का जो दुसऱ्या कार्यकर्त्याला ला लाथ मारतो व्हिडिओ पाहिलाय का हे आपले संस्कार आहेत जाता येतं चुकून पाय जरी लागला तर आपण पटकन नमस्कार करतो आणि म्हणतो सॉरी सॉरी चुकलं लहान मूल पण जाता जाता पाय लागलं ला तर आपण चपाटा मारतो पाय नाही लावायचा कोण करतात की नाही आणि ह्यांचे मोठे नेते भारतीय जनता पक्षाचे मंत्री होऊन गेले लोकांना लाथ मारून जातात हे संस्कार आहेत तुमचे आव एवढं तर सोडा आमच्या महिला भगिनी ज्यांना लाडकी बहीण ते म्हणतात पंधराशे रुपये देतात चांगली गोष्ट आहे पण भाऊ तुमच्यावर एक जबाबदारी आमदार झाल्यावर जाणार आहे की ही प्रत्येक जी महिलांना ती लाडकी बहीण राहीलच प्लस तिला नुसती लाडकी बहीण म्हणणार नाही आम्ही तिला महालक्ष्मी म्हणून तिचा आदर सन्मान करू आणि तीन हजार रुपये तीन तीन हजार रुपये तिच्या अकाउंटला टाकू जाहिरात बघितली असेल काय गोड झाडत आहे मी काल दोनदा ती टिक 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 त्या मुलीवरची आव काय सत्ता सत्ता हे काय असतं मला सत्ता सत्ता ही फक्त ज्याला इंग्रजीमध्ये आम्ही टूल म्हणतो ज्याला साधन म्हणतात तुमच्या आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी एवढ्यासाठी आम्ही सत्ता मागतोय तुम्हाला हमी भाव देण्यासाठी सत्ता मागतोय तुम्हाला तुमची अधिकार देण्यासाठी सत्ता मागतोय आणखीन एक शेवटचा सा मुद्दा सांगून माझं भाषण संपवते इथून जवळ फार लांब नाही कोल्हापूर मी छत्रपतींना जसं माझा गुरु मानते तसं शाहू महाराजांबद्दल मला प्रचंड आदर आणि प्रेम आहे चालेल हो हो ते सांगते शाहू महाराजांबद्दल मला प्रचंड प्रेम आणि आदर आहे मी त्यांची सगळी पुस्तकं त्यांची तारा राणीची मी खूप माझे गुरु हिस्ट आ, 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 जे मोठे इतिहासक आहेत जयसिंगराव पवार हे कोल्हापूरला राहतात मी वर्षातून दोन दिवस त्यांच्याबरोबर जाऊन घालवते कारण का मला इतिहासात आणि शाहू महाराजांबद्दल आणि ताराराणीबद्दल प्रचंड प्रचंड आदरणीय प्रेम आहे नवीन शिकायला मिळतं त्यांनी नवीन तारा पुस्तक आता पुस्तक काढलंय ते आता वाचते मी आणि अशा कोल्हापूरमध्ये जिथे आम्ही आंबाबाईंचं दर्शन घेऊन कामाला पुढे जातो त्या कोल्हापूरमध्ये धनंजय माणिक आहेत का तुम्हाला धनंजय माडिक जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते म्हणून म्हणते संगतीचा प्रॉब्लेम आहे आधी चांगले होते भारतीय जनता पक्षात गेला प्रॉब्लेम झाला आणि तिथे गेले आणि काय भाषणात बोलले की कुठलीही महिला जी पंधराशे रुपये घेते एक यांच्या खिशातले पैसे नाही आहेत आपण टॅक्स भरतो त्याच्यातून पंधराशे रुपये येतात कोणी कुणावर उपकार करत नाही आणि पंधराशे रुपये टॅक्स ते त्यांनी आपल्याला दिले त्यातली कुठलीही महिला जर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या सभेला गेली तर तिचा फोटो काढा फोटो काढून मला सांगा मी करतो काय करायचं आहे मला धनंजय सांगायचं आहे बाकीच्या तर सोडा एक महिलेचा फोटो काढून दाखवा तिला न सांगता तू मला पोलीस स्टेशनमध्ये नेते कारण का ह्या देशामध्ये कुठल्याही महिलेचा चोरून फोटो काढणं हा गुन्हा आहे हा आपल्याच सरकारने गेला तुम्हाला चालेल तुमच्या लेखींचा फोटो काढलेला मला नाही चालणार उगाच काय लावले धमकी कोणाला देत आहे आणि आश्चर्य मला वाटत की आमचा देवा भाऊ तुमचे उमेद देवा भाऊ म्हणेल की सगळं बंद कराई लाथ नका मारू हे फोटो काढायचा गुपिनी बंद करा मी तुम्हाला सांगते माझे बंधू आर आर पाटील आज जर हयात असते ना तर त्यांनी एकता ते आपला खासदार असा वागलाच नसता आणि वागला असता त्याला व्यवस्थित आराबांनी त्याला रागवलं असतं आणि त्याच्यावर ॲक्शन घेतली असती अशी आपल्याला लोकप्रतिनिधी पाहिजे त्याच्यामुळे वैभव दादा माझ्या तुमच्याकडून फार अपेक्षा आहे तुम्ही शेतकऱ्यांना हमी भाव हा मिळवून दिलाच पाहिजे जो शब्द आपल्या सरकारने आदरणीय पवारसाहेबांनी या राज्यात दिला आहे सोयाबीन कपास कांदा या सगळ्याला दुधाला काय भाव आहे दुधाला शेतकऱ्याला सव्वीस रुपये मिळतात आणि शहरात जाऊन बघा मुंबई पुण्याला गेला ना तर सत्तर पंच्याहत्तर रुपये लिटर दूध आहे कसं तर मधले पन्नास रुपये जातात कुठे याचं प्रश्नाचं उत्तर कोणीतरी मला कधीतरी द्यावं लागेल हे सरकार आहे ना ही प्रचंड महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार जो वाढवून ठेवलाय ना तो या सरकारचा पाप हा बदल आपल्याला करायचा आहे म्हणून आपल्याला परिवर्तन घडवायचं आणि पारदर्शक काम करणारा कर्तृत्वान असा उमेदवार तुमच्या समोर आम्ही दिलेला त्याच्यावर विश्वास ठेवा तो पाच वर्ष तुम्हाला आमदाराच्या दारात कधी जावं लागणार नाही आमदार तुमच्या दारातील हा शब्द मी तुम्हाला देतो हा <laughs> आप बदल आपल्याला घडवायचा आणि जबाबदारी उद्या प्रचार संपेल परवा रात्र वैर्याची आहे त्यांच्याकडे जे अरे खोकेवाल्यांचं ते काही विचारूच नको बामात ते येतील येऊ द्या त्यांना नमस्कार करा ते देतील दोन्ही हाताने घ्या पत्रकारांनो मी चहा बद्दल बोलते तुमच्या कुणाच्या मनात प्रत्येकाने आपल्या स्वभावाप्रमाणे विचार करावा मी दोन्ही हाताने म्हणजे चहा बिस्किट कॉफी बिस्किट चहा लिंबू पाणी असं मला म्हणायचं होतं तुम्ही काय अर्थ काढला मला माहिती नाही बरोबर आहे की नाही आपल्याला काय माहिती आपण रामकृष्ण अरिवाले त्याच्यामुळे ते, ते येतील उद्या परवा त्यांचं स्वागत करा त्यांनी काय चहा बिस्किट चहा सॉरी बिस्किट नका खाऊ खा पण इच्छा असेल तर चहा कॉफी जे काय तुम्हाला योग्य वाटेल ते दोन्ही हाताने घ्या कारण का ते जे तुम्हाला देताय ते त्यांचं नाही आहे ते तुमच्याचकडून घेतलेलं आहे त्यामुळे आहे की मला हे भाषण करावं लागतंय पण पन्नास खोके इज नॉट ओके हे गलिच्छ राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी आमची लढाई आहे कारण मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना माझे विरोधक माझ्या विरोधात मी किती हल्लाच एका व्यक्ती बाबतीत माझ्याबद्दल कधीही बोलू शकत नाही कारण का सुप्रिया सुलेखी सबसे बडी ताकद मेरी इमानदारी आहे हे मी अभिमानाने का तुम्हाला काय टाळ्या वाजू नका इमानदार असणं हे कौतुकाचं नाही इमानदार असलंच पाहिजे आणि असाच इमानदार माणूस मी पाच वर्ष तुमच्या सेवेसाठी हा तुमचा हक्काचा दादा वैभव दादा किती नंबर आपलं ठरलं आणि काय ठरलं आपलं चार नंबर कसं दाबायचं बटन ठरलं आपलं खा खा आ पा पाटी वि सा ठरलं आता आता फक्त विजय असो आज पुढची सभा चालू राहणार आहे आणि बरेच वक्ते बोलणार आहेत मला पुढच्या पाच सभा आहेत त्याच्यामुळे मी आपला फार वेळ न घेता वैभव दादाच्या मागे मोठ्या संख्येने आपण ताकदीने उभा राहा एवढीच विनंती करते रामकृष्णारी धनगर बांधवांच्या शुभ हस्ते ताई आपला सन्मान होणार आहे आणि मंडळींना विनंती करतो जाग्यावर थांबा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्टार प्रचारक कविता ताई मेत्रे तुमच्यावर बोलणार आहेत कविता ताई मेत्रे या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सुद्धा तुमच्या आमच्याशी बोलणार आहेत धनगर बांधवांच्या आटपाडी तालुक्यातील धनगर बांधवांच्या शुभ हस्ते ताई आपला सन्मान काठी आणि घोंगड्या देऊन या ठिकाणी संस्काराचा एकच मुद्दा राहून गेला यांनी मला आता सांगितलं म्हणून या भाऊंनी माझा एवढा सत्कार केला मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणासाठी सगळ्यात जास्त कोणी संसदेत आग्रह केला असेल आणि मांडला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ते केलेलं आहे आणि धनगर समाजाला पहिल्यांदा जेव्हा धनगर समाजाला दोन हजार चौदा साली आरक्षणाचा विषय होता तेव्हा आमच्या घराच्या बाहेर येऊन देवा भाऊ म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण तुम्हाला देऊ दहा वर्ष झाली सातत्याने मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाज आणि भटक्या विमुक्त समाजाची फसवणूक कोणी केली असेल तर ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी केलेली आहे त्याच्यामुळे वीस तारखेला मतदान करताना लक्षात ठेवा की ज्या लोकांनी तुम्हाला फसवलंय ह्या वेळी आम्ही फसणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी